म्हणजे आता लग्न झाली मान्य आहे, चेटकीण पण हे नको. <laughs>
हल्लीच्याच पिरियडमध्ये जेव्हा जेव्हा मी एकटी झोपतेय ना आणि तेव्हा आपण झोपेत घाबरतो, तसं काहीसं घडतं माझ्यासोबत.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. काजळमाया ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येते, पण यात खूप धक्कातंत्र आहे आणि एक नवी जोडी तुमच्या भेटीला येते. अक्षय आणि वैष्णवी माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे दोघांचं.
Thank you.
Thank you, thank you.
खरं तर आजचा जो परफॉर्मन्स बघितला आम्ही, फार माइंड ब्लोईंग होता आणि जे काही आम्ही बघतोय आज सगळं भयानक वातावरण इथे क्रिएट झालंय. पण जेव्हा ही असा असा जॉनर असतो ना, तेव्हा आपल्या पर्सनल आयुष्यातलेही काहीतरी अनुभव असतात. मला सगळ्यात आधी तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्या आयुष्यातला असा काही हॉरर अनुभव तुम्ही अनुभवला आहात का?
हॉरर हॉरर म्हणू शकतो की नाही माहिती नाही मला, पण अ, हल्लीच्याच पिरियडमध्ये जेव्हा जेव्हा मी एकटी झोपतेय ना, एक आपल्याला बघ अ, गाढ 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 झोप लागते आणि आपल्याला उठता येत नाही आणि तेव्हा आपण झोपेत घाबरतो, तसं काहीसं घडतं माझ्यासोबत.
हं. हं, हं.
पण ते हॉरर नाही म्हणू शकत मी, काहीतरी असेल माझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये त्यामुळे होत असेल, पण मला त्याची भीती वाटते.
पण आता हे मालिका सुरू झाल्यानंतरची गोष्ट आहे, म्हणजे शूट सुरू झाल्यानंतरची की आधीपासून बरंच?
म्हणजे जेव्हापासून मी हॉरर जॉनर करायला सुरुवात केली तेव्हापासूनच आहे.
Okay, okay. अक्षय, तुझ्या बाबतीतलं अशी काही गोष्ट?
नाही, माझ्या बाबतीत असं कधी काही घडलं नाही, की अ, मी अशा असा कुठला प्रसंग पाहिला किंवा अमुक गोष्ट माझ्या आसपास घडली. अ, असं कधी घडलं नाही. पण अ, आत्ता जेव्हापासून ही सीरियल मिळाली तेव्हापासून रोज घडतंय. <chuckles> रोज करतोय मी ते. हां, पण एक गोष्ट मगाशी मी सांगितलं, की अ, ही सीरियल मिळायच्या आधी पंधरा दिवस जसं बायकोला पुस्तक वाचायची आवड आहे, खूप पुस्तकं वाचते ती. तर चे आत्तापर्यंत जी वाचनातली पुस्तकं कधी माझ्या बेडवर नव्हती, पण ही सीरियल मिळायच्या आधी योगायोग म्हणता येईल ह्याला, पण पंधरा दिवस ते चेटकीण नावाचं नारायण धारपांचं पुस्तक माझ्या बेडवर सतत होतं. सो मी तिला तेच म्हणत होतो, की काय हे काय आहे? म्हणजे आता लग्न झाली मान्य आहे, चेटकीण पण हे नको. <laughs> हे नको.
असं नाही बोलत नाही.
<laughs> अरे मी पुस्तकाबद्दल बोललो, तुम्ही चुकीचे समज करून घेताय.
ते वैष्णवीलाही समजलं, वैष्णवीनेही रिॲक्शन दिली.
<chuckles> वैष्णवी गुणी बाळ आहे, ते बघ कसं आतमध्ये रिॲक्ट होतंय.
<laughs>
<chuckles> म्हणलं असं नकोय हे चेटकीण पुस्तक वगैरे मला माझ्या बाजूला, असं म्हटलं.
पण ह्याच्या आधी तुम्ही अर्थात हॉरर कथाही आपण वाचतो.
मला तुला विचारायचंय की हे सगळं चालू असताना तुझा कसा अनुभव होता?
हां.
म्हणजे तुझ्या डोळ्यावरनं दिसतंय की एकदम लाल वगैरे झालेत, म्हणून मला विचारावंसं वाटलं.
नाही म्हणजे मी कारण आम्ही पहिला जेव्हा परफॉर्मन्स बघितला प्रियाताईंचा, तो अफलातून होता, कारण ते आमच्यासाठी सरप्राईज पॅकेज होतं.
हम्म.
पण दुसरा जेव्हा रुचीचा परफॉर्मन्स होता तो आमच्यासाठी खूप डरावना होता, कारण ते बघितल्यानंतर आणि ते लाईव्ह बघितल्यानंतर आपण अदरवाईज ग्राफिकली बघतोच ऑन स्क्रीन, पण इथे जेव्हा तिने परफॉर्मन्स सादर केला आणि ते केस उडतात वगैरे, सो ते कुठेतरी घाबरायला झालं, कारण आपण रात्री प्रवास करत असतो, सो असं आपण जे बघितलं असतं, तसं वैष्णवी म्हणाली तसं माइंडमध्ये असतं आपल्या, सो ते कुठेतरी भीती वाटते. सो तसं आत्ता फील आला मला. सो म्हणून म्हटलं की हे धक्कातंत्र आहे आणि ते मालिकेच्या रूपात आता येणारच आहे.
म्हणून तुमचा हा तुमच्यासाठी पहिला प्रश्न होता. पण अर्थात अक्षय, तू म्हणालास तसं आत्तापर्यंत ना बऱ्याच वेगवेगळ्या मालिका केल्या आहेस, वेगवेगळ्या भूमिका केल्या आहेस. हा तुझ्याकडे ही भूमिका आलीच असेल, पण आपण ही भूमिकेविषयी बरेच बोललो होतो. भूमिका चूज करताना आता खूप व्यवस्थित चूज कराव्या लागतात. काय डोक्यात ठेवून ही भूमिका केली होती आणि ह्याच्यातलं लुकही खूप छान आहे, ट्रेंडिंग वाटतोय, सो त्याच्याबद्दलही बोलशील?
अ, मुळात अ, प्रवाहावर काम करणं हे प्रत्येक नटाचं स्वप्न असतं आणि अ, असा रोल पदरात पडणं हे याला जास्त भाग्याचं मी म्हणेन की अ, हे जास्त भाग्याचं आहे माझ्यासाठी. आणि आता जी काही मेहनत सुरू झाली ती वैयक्तिकरित्या तर मी करतोच आहे, पण डिरेक्टर, रायटर, चॅनल टीम ह्यांचे सजेशन इतके मोलाचे आहेत की त्यांनी हे पात्र जास्त पाहिलं आहे माझ्यापेक्षा. माझी ही सुरुवात आहे, त्यामुळे हे शोधकाम सुरुवातीला असणारच आहे. पण अ, मी खात्रीनिशी सांगतो की आरुष हे प्रत्येक घरात असावं असं हे पात्र आहे.
आणि वैष्णवी, तुझ्या बाबतीतही मी तुला म्हणते की आता तू ह्याच्या आधी ए- असा जॉनर केलेला आहेस, त्याच्यामुळे तुला सवय आहे. पण तरी म्हणतात ना की असा अशी पुन्हा ऑफर आल्यानंतर आपल्याला की आता चूज करावा की नाही करावा, असं आपल्या काहीतरी डोक्यात असतात गोष्टी. तुझ्या डोक्यात काय होतं?
अगदीच नाही ग. स्टार प्रवाह म्हटलं आणि अ, ही जी गोष्ट ऐकली मी अगदीच हो म्हणून टाकलं.
<laughs> आता पण आणि मालिकेचा सेटही असेल, आपण जिथे शूट करतो तेही आपल्यासाठी खूप असतं, तर तुमची ही मालिकाच वेगळी आहे.
सगळ्याच बाजूने.
सो शूटिंग सुरू झालंय तर त्याच्याबद्दलचे किस्से जाण मला जाणून घ्यायला आवडतील, कारण असं शूटिंग करताना ते धक्का येणं किंवा हे, सो कसं शूटिंग सुरू आहे आणि त्या शूटिंगमध्ये असे काही ग्लिम्स असतात ना आपल्याला अचानक काहीतरी धक्का देण्याचे किंवा लाईव्ह रिॲक्शन हवी असते, सो तसं काही घडलंय तुमच्यासोबत आणि शूटिंगबद्दल?
अ, तसं बघायला गेलं ना तर आमचं शूटिंग फार अ, आमच्या दोघांचं तसं झालं नाही आहे, कारण सुरुवातीचे काही सिक्वेन्सेस शूट होत आहेत ते आउटडोअरला आहेत. आउटडोअरला आमचा फार शूट नसल्याकारणाने असा काही सिक्वेन्स आमच्यासोबत झाला नाही. पण जे काही अ, छोटे अ, आम्ही सिक्वेन्स केले, ॲक्च्युली ते मोठेच आहेत, पण अ, तिथे ते ते मी जसं मगाशी म्हटलं की लिहिण्यात इतके धक्कादायक आहेत ना की ते करताना आमचे जयंत सर असे वेगळ्यारीत्या रिॲक्ट करायला लावतात किंवा अमुक गोष्ट घडते ना तेव्हा ती गंमत अजून वाढते आणि तेव्हा ते सरप्राईजिंग एलिमेंट जो म्हणतेस तू, तो तिकडे सापडतो.
हम्म. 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 आणि जे पी सरांसोबत काम करणं हेही खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्याकडे ना वेगवेगळ्या ट्रिक्स असतात, एखादा सीन कसा फुलवायचा. सो जे पी सरांबद्दलही सांगशील, कारण ह्याच्या आधी त्यांनी मालिका केली ती अशा एका जॉनरची होती ज्याच्यातनं खूप वेगवेगळं धक्कातंत्र आणि शूटिंगचे ठिकाणं वेगवेगळी असतात, लाईव्ह ठिकाणी जाऊन तुम्ही शूट करता खऱ्या ठिकाणी. सो तसे काही अनुभव आत्ता आहेत किंवा येणार आहेत पुढे, तुला काय वाटतं?
जे पी सरांसोबत काम करायला मिळतं यासाठी मी खरंच खूप स्वतःला लकी समजते, कारण अ, ते असे डिरेक्टर आहेत ज्यांच्याकडून खूप शिकायला मिळतं. जिथे जिथे आपण अपूर्ण आहे तिथे पूर्ण करण्याचे प्रयत्न ते करत असतात. ॲक्टरला स्कोप देतात की तुमच्याकडे काय आहे ते दाखवा, त्यात अजून काहीतरी ॲड करा.
हम्म. हम्म.
म्हणजे ॲज अ ॲक्टर म्हणून आपली एक लिस्ट असते की आपल्याला यांच्या यांच्यासोबत काम करायचं आहे. तसे जे जे पी सर आहेत आणि मी खरंच लकी आहे की मला त्यांच्यासोबत काम करायला मिळतं आणि शिकायला मिळतंय खूप.
राईट.
माझ्या मते अक्षय, इथे आता सध्या तरी तू असं आहेस की ज्यांनी आता प्रि म्हणजे प्रियाताई किंवा रुची किंवा वैष्णवी या तिघांचं म्हणजे आम्हाला प्रोमोमध्ये जसं जसं बघतंय, काही जणांचे सिंगल प्रोमो आहेत, डबल प्रोमो आहेत. माझ्या मते तुझाच प्रत्येकासोबत एखादा सीन किंवा अनुभव आलेला असेल तर काय वाटतं जेव्हा तू त्या लुकमध्ये त्यांना पाहिलं असेल, तुमची पहिली टेस्ट किंवा पहिला प्रोमो करतानाचं शूटिंगचं असेल, ते बघून ते करताना कसं वाटलं? जसं तू आत्ता मला विचारलं, ग्राफिकली बघणं वेगळं असतं आणि खरं बघणं वेगळं असतं.
माझी प्रत्येकाला रिॲक्शन तीच आणि ज्यांना अरे बापरे, जे आपण असं अरे बापरे भाई कडक आहे हे, असं असं नाही पाहिलंय. म्हणजे ह्या गोष्टी प्रियाताईंचं किंवा पर्णिकाला बघताना माझ्या नेहमी होतात. आणि मग ते आजही मगाशी डायलॉग रि रिहर्सल करत होतो आम्ही, जे लिपसिंग करायचं होतं ते. सो ते व्हिडिओ मी ऐकत होतो आणि प्रियाताई तिकडे त्यांच्या त्यांच्या करत होत्या. सो ते मी असं मागे असं हे जेन्युअन झालं, म्हणजे हे माहीत होतं मला की त्या अशा बनल्यात, पण ते असं मागून आल्यानंतर असं ते होतं. सो ते त्यांचे लुकच पहिलं तुमचा तुम्ही तुम्ही कसे दिसताय हे जे प्रेझेंट करणं असतं, त्याच्यानंतर मग तुम्ही कसे बोलताय, कसं अभिनय करताय, सो त्या प्रेझेंटमध्येच अगदी शंभर टक्के नाही दोन हजार टक्के घेऊन जातात ना, तिथेच विषय संपतोय.
आता आम्ही प्रोमोमध्ये तरी तुमची एक छोटीशी झलक पाहिली आहे, पण बाय प्रोफेशन तुम्ही दोघं काय दाखवलेलं आहात? कारण बाकीच्या दोघींबद्दल तर आम्हाला पूर्णतः कल्पना आहे, पण तुझा लुक पाहून किंवा तुमची एक मैत्री पाहून काय एकंदरीत ही जोडी आहे आणि तुमचं बाय प्रोफेशनही काय आहे जे दाखवण्यात येणार आहे?
आम्ही दोघंही घट्ट मित्रमैत्रिणी आहोत आणि अ, तीनशे वर्षापासूनची गोष्ट आहे. आता हे कितपत सांगायचं मला माहिती नाही, पण एक थोडीशी हिंट देते तुला की हे पूर्वीच्या जन्माचं कनेक्शन आहे सगळ्यांचं एकमेकांशी. आरुषला अ, जे काही भास होत आहेत, जी काही निगेटिव्हिटी त्याच्याकडे येते आहे, त्या निगेटिव्हिटीवर पासून त्याला वाचवण्याचं काम आभा करते आहे. हे थोडक्यात आहे. आणि बाय प्रोफेशन मराठीचे प्राध्यापक आहेत हे आणि मी लायब्ररियन आहे त्याच सेम कॉलेजमध्ये. अशी प्रोफेशन्स आहेत आमची.
तुला जे प्रोफेशन दिलंस, खरं तर आम्हाला तुझा लुक बघून तू असा छान पत्रकार आहेस वगैरे असंच आम्हाला वाटलेलं की काय <laughs>
मग तुमच्यातलं समजा मला. <laughs>
अर्थात पण म्हणाल तसं प्रोफेसर, तो लुकही वेगळा आहे अक्षय. ह्याच्या आधी आम्ही तुला अशा लुकमध्ये बघितलंही नव्हतं.
हं.
सो तुझ्या प्रोफेशनबद्दल आणि तुला जेव्हा लुक टेस्ट असेल, तू जेव्हा स्वतःला आणि पहिला लुक कोणाला दाखवला?
मी ऑफकोर्स साधनाला सांगितलं आणि अ, ती स्वतः शिक्षक आहे. आणि एक आता गोष्ट सांगावीशी वाटते मला की मी इंडस्ट्रीत येण्याआधी आर्ट डिरेक्टर म्हणून मी खूप प्रयत्न केले, म्हणजे अ, ते सक्सेस झालेच असते, पण ॲक्टर व्हा असं मला सांगितलं गेल्यानंतर मी ॲक्टर झालो. पण मी माझ्या फील्डमधलं शिक्षकाचं जे आमच्याकडे असतं ते शिक्षण पूर्ण केलं होतं. मी अ, काही मुलांना शिकवायचो सुद्धा चित्रकला, त्यामुळे अ, तो तसा शिक्षक मी वेगळा आहे, पण हा जो शिक्षक आहे हा गोड आहे. <laughs> त्यामुळे अ, मी साधनाला घेऊन, म्हणजे बायको ती फार स्वीट असल्या कारणाने जसं आरुष आहे तशी मला ती अ, दिसते, त्यामुळे कधी काही हेल्प लागली की मी तिला विचारतो.
सो आणखीन भरपूर गप्पा मारायच्या आहेत. सेटवर येऊच तेव्हा आम्हाला सेटही दिसेल, तुमचे काही वेगवेगळ्या ठिकाणचे सीनही असतील तेही आम्हाला अनुभवता येतील. सो आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत दोघांना.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.
नक्की बघा सत्तावीस तारखेपासून रोज रात्री साडेदहा वाजता काजळमाया फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाहावर.
Thank you, thank you guys.
Thank you.